Medical, मेडिकल उघलमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर मुगले डॉक्टर सांगत मेडिकल मध्ये जा बागोद्वार कधी येतं जाऊन मेडिकल घ्यायचं मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही जीएसटी सामान घ्यायला कुणी जर बघितलं त्याला पाच हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे दोन हजार रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे आणि तेच पैसे दंड ज्याला ज्याला होते त्यानं दंड नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार आणि ते सत्तेच्या कामाला जेवढे सत्तेच्या कामाला आणि सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही महाराज घेतला नाही पाहिजे मराठ्याचा महाराज पूर्ण करला पाहिजे प्यायचं नाही चारे प्यायला गेला गेल्याचं पाणी प्यायचे दहा पाच कप च्या प्यायचा पेस द्यायला सुद्धा बंद होईल दोन एक चार त्वाघाचा प्यायचा तीन लावून पण एक कप द्वाघाचा सात आठ पाहिजे डबल करून ते आधी चार दोन हजार रुपये दोन हजार टप्प्याला सुद्धा पुढे घ्यायच्या राजमाना घ्यायच्या हिथून गावातून न्यायच्या गावातल्या उड्या

Okay. <laughs>